स्टॉल क्रमांक 8. स्टॉल क्रमांक 9 यश टाळे. समोसे या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेले आहेत. वेदांत भोरगे सोबतीला त्याच्या. स्टॉल क्रमांक 10 पूनम पूनम निर्मळ. विक्रीसाठी खाद्यपदार्थ आहे गोड शिरा. आहे पुरी आणि भाजी. स्टॉल क्रमांक 12.
दुकानदार हा बरोबर दुकानदार.
पाली आणि शिवानी आमले. स्टॉल क्रमांक 12 विक्रीसाठी खाद्यपदार्थ आहे मिरची भजी. वेदिका सातपुते आणि स्वाती. स्टॉल क्रमांक 13 विक्रीसाठी आहेत पोहे.
इकडे बघा.
स्टॉलवरती खूप गर्दी आहे. स्टॉल क्रमांक 14.
हे घरूनच गिराईक घेऊन आले.
स्टॉल क्रमांक 14 धनश्री चव्हाण आणि राधिका कुरडे. विक्रीसाठी आहे ओली भेळ. खूप स्वस्त मध्ये दिसायले, गर्दा कमी आहे. अमृता देवयानी आमले. स्टॉल क्रमांक 15 विक्रीसाठी आहेत नूडल्स आणि भजे. गायत्री सरोज. स्टॉल क्रमांक 16 पाणीपुरी विक्रीसाठी आहे पाणीपुरी. स्टॉल क्रमांक 17 पापड आणि उपमा यासाठी उपलब्ध आहेत विक्रीसाठी. आनंददायी शनिवार आपण साजरा करत आहोत. दर शनिवारी आपण दप्तरमुक्त शाळा साजरी करत असतो.
आणले.
विद्यार्थ्यांना आनंददायी. या कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सरफगव्हाणच्या वतीने सर्व पालकांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
गावाचे सरपंच माननीय रामजी कोरडे साहेब यांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सरफगव्हाणच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. उपस्थित सर्व पालकांचे देखील हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी आनंदनगरीचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सरफगव्हाण या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या उपक्रमाअंतर्गत विविध विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आकर्षक असे खाद्यपदार्थांची मेजवानी. या निमित्ताने उपस्थित असलेल्या सर्व पालकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. अवघ्या थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी या आनंदनगरीचे उद्घाटन होईल. वेगवेगळ्या खाद्यपदार्थांची खरेदी आपण करू शकता. रितसर उद्घाटन झाल्याच्या नंतर सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि नागरिकांसाठी हे स्टॉल खरेदीसाठी उपलब्ध करून देण्यात येतील. आकर्षक अशी सजावट विद्यार्थ्यांच्या वतीने आपापल्या स्टॉलची फुले, रांगोळी आणि फुगे तसेच आपापले खाद्यपदार्थ विक्रीसाठी सर्व विद्यार्थी सज्ज. सर्व विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी विविध प्रकारचे स्टॉल च्या माध्यमातून आपले खाद्यपदार्थ विक्रीस या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच व्यवहारिक ज्ञान देणं हा या मागचा उद्देश आहे. आनंददायी शनिवारच्या उपक्रमांतर्गत आनंददायी शनिवार आज या ठिकाणी साजरा होत आहे. विद्यार्थी आणि सर्व पालकांसाठी हे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. आपण खरेदी करून या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेऊ शकता. फ्रीमध्ये कोणालाही भेटणार नाही. हे खाद्यपदार्थ फ्रीमध्ये उपलब्ध नाहीत. आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून खरेदी करायची आहे आणि या खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्यायचा आहे. आनंदनगरीच्या कार्य गाडे सर.
नाव नाव नाव.
आनंददायी शनिवार आपण साजरा करत आहोत. दर शनिवारी आपण दप्तरमुक्त विद्यार्थ्यांना आनंददायी शनिवाराच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या पद्धतीचे व्यवहार ज्ञान देत असतो. तर याच उपक्रमाअंतर्गत आज आनंदनगरी म्हणजेच ते या ठिकाणीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व विद्यार्थी, माजी विद्यार्थी, पालक, व्यवस्थापन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय सदस्य, पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी यांचे शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. सन्माननीय सदस्य प्रकाश बांदलकर साहेब, त्याचबरोबर उपस्थित सर्व पालक यांच्या वतीने, सर्व गावकऱ्यांच्या वतीने आपण संतोष कोल्हे यांच्या माध्यमातून उद्घाटन करत आहोत आणि जोरदार टाळ्या टाळ्या. या ठिकाणी उद्घाटन झालेले आहे. आपण या ठिकाणी येऊन ज्ञानज्योती क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करावा अशी विनंती करतो.
हा दगड घ्या.
प्रत्येक स्टॉलला भेट देतील आणि त्यानंतर या कार्यक्रमाची सुरुवात होईल.
फोडायला. घे घे घे.
हा आनंदनगरीचा कार्यक्रम फक्त एक तास आहे. एक तासाच्या या उपक्रमामध्ये या ठिकाणी विद्यार्थी आपले खाद्यपदार्थ विक्रीस ठेवणार आहेत.